The Pandharpur Urban Cooperative Bank यावर्षी 113व्या वर्षात पदार्पण करीत आहे. प्रतिवर्षाप्रमाणे आपल्या बँकेने सभासद, ग्राहक, हितचिंतक यांचे विविध प्रश्नांवर विचारमंथन होऊन समाज प्रबोधन व्हावे यासाठी कै. देशभक्त बाबुरावजी जोशी व्याख्यानमालेचे आयोजन दिनांक 17 ते 19 जानेवारी 2025 अखेर करण्यात आले आहे. या व्याख्यानमालेचे उद्घाटन माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या शुभहस्ते होणार आहे. या व्याख्यानमालेत पहिले पुष्प शुक्रवार दिनांक 17 रोजी माननीय श्री प्रशांत देशमुख हे उठ युवका जागा हो, शिवचरित्राचा तू धागा हो या विषयावर, तर दुसरे पुष्प शनिवार दिनांक 18 रोजी प्राध्यापिका सौ. विभा काळे, मुंबई ह्या कथाकथन या विषयावर, तर तिसरे पुष्प रविवार दिनांक 19 रोजी डॉ. मिलिंद जोशी, पुणे हे जीवनातील विनोदाचे स्थान या विषयावर होणार आहे. ही व्याख्यानमाला दररोज सायंकाळी 6 वाजता कर्मयोगी सभागृह, नवी पेठ, खवा बाजार, पंढरपूर येथे होणार आहे. तरी सर्वांनी या व्याख्यानमालेचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन बँकेचे चेअरमन श्री सतीश मुळे यांनी केले आहे.